तुम्हाला मूळव्याधीचा त्रास असेल तर या घरगुती बनवलेल्या लोण्याचा सांगितल्याप्रमाणे वापर करा, तुम्हाला हमखास आराम वाटेल. या आणि अशा अनेक घरगुती उपायांच्या माहितीसाठी आरोग्यदायी आयुर्वेदला लाईक आणि फॉलो करा. आपण साधारण एक चमचा एवढे घरगुती पद्धतीने गाईच्या दुधापासून बनवलेले लोणी घ्यायचे आहे. यानंतरचा महत्त्वाचा घटक म्हणजे नागकेशर पावडर. साधारण पाव चमचा एवढे नागकेशर आपण यामध्ये घ्यायचे आहे. शेवटी एक चमचा एवढी खडीसाखरेची पावडर यामध्ये घेऊन हे सर्व घटक व्यवस्थित मिक्स करायचे आहेत. मित्रांनो, नागकेशर हा मसाल्याचा पदार्थ असतो. नागकेशराची फुले मसाल्याच्या दुकानात उपलब्ध होतात. आता आपला हा उपाय तयार झाला. हे मिश्रण सकाळी नाश्त्या अगोदर, दुपारी आणि संध्याकाळी असे दिवसातून तीन वेळा खायचे आहे. सलग पाच ते सहा दिवस हा उपाय केला तर तुमचे पोट व्यवस्थित दररोज साफ होईल आणि शौचातून रक्त पडणे देखील बंद होईल. उपाय आवडल्यास गरजवंतांना देखील हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.